मला वाटतं की हा पॉलिटिकल निर्णय हे लोक घेतील, संवैधानिक निर्णय नाही घेणार.
जर आज या सोळा आमदारांना निलंबित केलं आणि त्यांचं मंत्रीपद रद्द केलं, त्यांना पुन्हा मंत्री होणार नाही अशी परिस्थिती जर समोर आली तर मग एका प्रकारचा राजकीय भूकंप ठरेल तो.
जसं सगळं म्हणतायत तसं मलाही वाटतं की जे करायला पाहिजे ते हे लोक नाही करणार, पॉलिटिकल निर्णय घेतील. हा निर्णय कॉन्स्टिट्युशनली करेक्ट असला पाहिजे, एवढीच काळजी घेतली पाहिजे आणि एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. संवैधानिक पदं आहेत, संवैधानिक रित्या त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जे काही खरं आहे तेच झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटते काय, तुम्ही म्हणताय की जो पॉलिटिकल निर्णय दिला जाईल, घटनात्मक दिला जाणार नाही, म्हणून कुठेतरी वाटते की सोळा आमदार.
हां, बिलकुल बिलकुल. मला वाटतं की हा पॉलिटिकल निर्णय हे लोक घेतील, संवैधानिक निर्णय नाही घेणार. हा कॉन्स्टिट्युशनली प्रोसेस जी काय असेल, जे काही खरं असेल त्या हिशोबानं झालं पाहिजे, नाहीतर या लोकशाहीला खूप मोठा धक्का लागेल.
जर आज या सोळा आमदारांना निलंबित केलं आणि त्यांचं मंत्रीपद रद्द केलं, त्यांना पुन्हा मंत्री होणार नाही अशी परिस्थिती जर समोर आली तर मग एका प्रकारचा राजकीय भूकंप ठरेल तो. आता त्यात दोन गोष्टी आहेत की एक असं बोललं जातं की कदाचित भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाच्या नेतृत्वाखाली सामोरं जायचं याबद्दल संभ्रम आहे. मग या घटनेतून तोही प्रश्न सोडवला जाईल का काय, त्यांना नेतृत्व बदल करायचं असेल तर याचं कारण सांगून नेतृत्व बदल होईल का, हा त्यातलं राजकीय विश्लेषण आहे. पण मला वाटतं की जर आमच्या अपेक्षेच्या विरोधामध्ये जर पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत पक्षांतर झालं नाही असा निकाल आला तर मग दुर्दैवानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा पुन्हा खटखटावा लागेल, पुन्हा कोर्ट कचेऱ्या करावं लागेल, आंदोलन करावं लागेल आणि मग घटनेची पायमल्ली झालेली आहे हे लोकांच्या समोर जाऊन सांगावं लागेल. आता आपण चार वाजता आज निकाल येणार आहे त्याची अपेक्षा, त्याची वाट पाहूया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.